नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. खरगे साहेब, पवार साहेब, राहुलजी, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त देशप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, ही भाषणाची सुरुवात ऐकून कोणालाही वाटेल की हे कोण्या काँग्रेस नेत्याचं भाषण आहे, पण नाही. ही भाषणाची सुरुवात आहे ज्यांनी आत्तापर्यंत हिंदुत्वाच्या अनेक व्याख्या सांगितल्या, आपल्या सोयीनुसार त्या वेळोवेळी बदलल्या, हिंदुत्वाचे फक्त आपणच तारणहार आहोत असा टेंभा मिरवला आणि मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी तेच हिंदुत्व खुंटीला गुंडाळून ठेवलेल्या उद्धव ठाकरेंचं. 2019ला मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी आणि आता 2024ला आपलं आणि आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी उद्धव ठाकरे इतके अगतिक झालेत का, असा प्रश्न मुंबईतील इंडिया आघाडीच्या जाहीर सभेनंतर सर्वत्र विचारला जातोय. छत्रपती शिवाजी पार्क हे ठाकरे घराण्याचं हक्काचं मैदान. त्या मैदानात बाळासाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक येत असत. बाळासाहेबांच्या भाषणाची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी व्हायची. बाळासाहेब भाषणाच्या या पहिल्या वाक्यानेच सभा जिंकत असत. सुरुवातीच्या या वाक्यातून त्यांनी हिंदू हा शब्द कधीच गाळला नाही. उद्धव ठाकरे सुद्धा शिवसेनेच्या सभेत भाषण करताना हिंदू हा शब्द कधीच गाळत नव्हते. राहुल गांधींच्या सभेत हिंदू हा शब्द उच्चारण्याचं धाडस त्यांनी का दाखवलं नाही? पक्षाचं नाव, निवडणूक चिन्ह हातातून गेलं. पक्षातील जुने जाणते बाळासाहेबांबरोबर काम केलेल्या नेत्यांनी साथ सोडली म्हणून उद्धव ठाकरेंना पक्षांचं अस्तित्व राहील की नाही ही भीती वाटू लागली आहे का, असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. सरकारमान्य रेशनिंगच्या दुकानात जसं रांग लावून धान्य घ्यावं लागतं तसं उद्धव ठाकरेंना भाषण करावं लागलं. तेही जो 5 मिनिटाचा वेळ दिला त्या वेळेतच संपवावं लागलं. शिवतीर्थावरच्या सभेत आत्तापर्यंत झालेल्या शिवसेनेच्या सभांमध्ये उद्धव ठाकरे हिरो होते. त्यांचं भाषण शेवटी होत असे. राहुल गांधींच्या सभेत ते झाकोळले गेले होते. ज्या शिवतीर्थावर उद्धव ठाकरेंच्या जय जयकाराच्या घोषणा दुमदुमत होत्या त्या शिवतीर्थावर राहुल गांधींचा जय जयकार ऐकू येत होता. भाजप शिवसेना युती असताना उद्धव ठाकरेंना जो मानसन्मान मिळत होता तो महाआघाडीत कधीच मिळाला नाही. बाळासाहेब किंवा नंतर उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करायची असेल तर अमित शहांपासून भाजपचे सगळे मोठे नेते मातोश्रीवर यायचे. परंतु महाविकास आघाडी झाल्यानंतर राहुल गांधी, सोनिया गांधी किंवा काँग्रेसचे कोणीही मोठे नेते कधीही मातोश्रीवर आले नाहीत. एकनाथ शिंदे दिल्लीपुढे झुकले, दिल्लीत जाऊन मुजरा करतात, महाराष्ट्राचा स्वाभिमान त्यांनी दिल्लीला गहाण टाकला असा त्यांच्यावर आरोप करताना तुम्ही त्यांच्यापेक्षा वेगळं काय करता असा प्रश्न आता शिवसैनिक आणि शिवसेनेचे समर्थक विचारू लागले आहेत.